आहे. बहारीन इथं झालेल्या तिसऱ्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या भारतीय ॲथलीट्सना भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं बक्षीस जाहीर केलं आहे. सुवर्णपदक विजेत्यांना 5 लाख रुपये, रौप्य पदकासाठी 3 लाख, कांस्य पदकासाठी 2 लाख तर चौथ्या स्थानी असणाऱ्यांना 50,000 रुपये दिले जाणार आहेत. पदक विजेत्या खेळाडूंच्या प्रशिक्षकांना 1 लाख रुपये तर कबड्डीच्या मुलं आणि मुली दोन्ही संघांना प्रत्येकी 10 लाख रुपये दिले जाणार आहेत. दरम्यान या स्पर्धेत कबड्डी संघातर्फे उत्तम कामगिरी करणाऱ्या सुवर्णपदक विजेत्या महाराष्ट्रातल्या खेळाडूंचा मुख्यमंत्र्यांनी सत्कार केला. सेरेना म्हस्कर आणि प्रसाद दिघोळे हे खेळाडू आणि प्रशिक्षक अमित ताम्हाणेकर यांचा मुख्यमंत्र्यांनी सत्कार केला. भारतात हॉकीला 100 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त येत्या 7 तारखेला देशभरातल्या 550हून अधिक जिल्ह्यांमध्ये 1400पेक्षा जास्त हॉकी स्पर्धांचं आयोजन केलं जाणार आहे. केंद्रीय क्रीडामंत्री मनसुख मांडविया यांनी काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. राष्ट्रीय खेळ असलेल्या हॉकीबद्दल व्यापक जनजागृती करणं, युवा खेळाडूंना या खेळाप्रती प्रोत्साहित करणं आणि देशाची क्रीडा संस्कृती बळकट करणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे, असं ते म्हणाले. या उपक्रमाच्या माध्यमातून हॉकीला खऱ्या अर्थानं मानवंदना दिली जाईल, असं त्यांनी नमूद केलं. भारतीय हॉकी महासंघाची स्थापना 1925 साली झाली होती. भारतीय महिला फुटबॉल लीग स्पर्धा यावर्षी 2 टप्प्यात घेतली जाईल, असं अखिल भारतीय फुटबॉल संघटनेनं घोषित केलं आहे. लीगचा पहिला टप्पा 20 डिसेंबर ते 6 जानेवारी तर दुसरा टप्पा पुढल्या वर्षी 20 एप्रिल ते 10 मे या कालावधीत होणार असल्याचं संघटनेनं जाहीर केलं आहे. हवामान. येत्या 24 तासात दक्षिण कोकण आणि